नमस्कार महाराष्ट्रातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, यू पी एस युनिफाईड पेन्शनला मंजुरी देणारे महाराष्ट्र राज्य प्रथम ठरलेले आहे. तर कर्मचाऱ्यांना पेन्शन योजना निवडीची संधी उपलब्ध आहे. सविस्तर वृत्त जाणून घ्या. गोष्ट समजायची असेल तर पूर्ण बघावी लागेल. तर व्हिडिओला चला सुरुवात करूया. तर केंद्र सरकारने राज्य राष्ट्रीय पेन्शन योजनांचा अभ्यास करून युनिफाईड सुधारित पेन्शन योजना लागू करण्यात आली आहे. सदर युनिफाईड पेन्शन योजना राज्य कर्मचाऱ्यांना लागू करणारे महाराष्ट्र राज्य हे प्रथम राज्य ठरले आहे. सदर युनिफाईड पेन्शन योजनानुसार ज्या कर्मचाऱ्यांची सेवा ही पंचवीस वर्ष पूर्ण झाली आहे, अशा कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्त होण्याच्या पूर्वी मिळणाऱ्या शेवटच्या बारा महिन्यामध्ये मिळणाऱ्या सरासरी मूळ वेतनाच्या पन्नास टक्के रक्कम ही पेन्शन म्हणून दिली जाते. तर सदर पेन्शन योजना ही एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून लागू होणार आहे. जुनी पेन्शन योजनामध्ये सरकारच्या तिजोरीवर वाढणारा खर्च विचारात घेता तत्कालीन देशाचे पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांनी जुनी पेन्शन योजना रद्द करून सदर पेन्शन योजनेला पर्यायी पेन्शन योजना म्हणून राष्ट्रीय पेन्शन योजना लागू करण्यात आलेली होती. परंतु सदर राष्ट्रीय पेन्शन योजना सरकारी कर्मचाऱ्यांकडून मोठ्या प्रमाणात विरोध दर्शवल्याने सदर पेन्शन योजनामध्ये सुधारित करून युनिफाईड पेन्शन योजना लागू करण्यात आली आहे. सदर केंद्र सरकारच्या धर्तीवर युनिफाईड पेन्शन योजना लागू करणारे महाराष्ट्र राज्य हे प्रथम राज्य ठरले आहे. या पेन्शन योजनामध्ये कर्मचाऱ्यांना त्याच्या सेवा कालावधीनुसार पेन्शन प्राप्ती होणार आहे. तर शेवटी ही युनिफाईड पेन्शन योजना कर्मचाऱ्यांना लागू करण्यात आलेली आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटते ते नक्की कमेंट्स करून लिहा. पण मला वाटते जुन्या पेन्शनसारखे लाभ यामध्ये नाही, त्यामुळे सरकारने जुनी पेन्शन योजना लावणे गरजेचं आहे. आपले मत कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.